आणि पहिल्यापर्यंत एक गोष्ट मी क्लिअर करतो, मी शिवसेनेमध्ये पुन्हा सक्रिय झालेलो आहे. सांगण्याचं कारण एवढंच की 2016मध्ये मी पहिल्यांदा जेव्हा नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवली, ती शिवसेना भाजप युती म्हणून मी नगराध्यक्षपद लढवलं होतं. त्यावेळी माझं चिन्ह पण धनुष्यबाण होतं. आत्तासुद्धा मी आहे तो पक्ष आहे शिवसेना भाजप युतीचा आहे आणि चिन्ह पण धनुष्यबाण आहे. फक्त वरचं नेतृत्व बदललेलं आहे. नवीन नेतृत्व शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करण्याचं योजलेलं आहे. त्याच्यामुळे मी कुठलाही पक्षप्रवेश केलेला नाही. ते 2 वर्ष थोडासा कार्यरत नव्हतो. त्याचं कारण पण असं होतं की माझ्या नगराध्यक्षपदाच्या काळामध्ये ज्या ज्या काही योजना होत्या त्या पूर्ण करण्यासाठी मध्यंतरी आमचा आता हा स्पॅन खूप झाला, म्हणजे इलेक्शन नंतर जवळपास 3 वर्षाचा हा स्पॅन आहे जिकडे अजून नगरपालिकेची इलेक्शन लागलेली नाही. त्या ठिकाणी आमची जी कामं सुरू होती, म्हणजे ज्यांची कामं सुरू होती, पैसे जमा होती, अशा प्रकारची कामं तिकडचे जे मुख्याधिकारी आणि प्रशासक ज्यांच्याकडे एकच पदाचा कार्यभार होता, दोघांकडे एकच व्यक्ती कार्यरत होती, त्यांच्याकडून म्हणावं तशी प्रगती काही झाली नाही. आणि मी त्याबाबत वारंवार वृत्तपत्रातून त्यांच्यापर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न केला. सगळी कामं होती ही मी कुठेही माझ्या स्वार्थासाठी ह्या राजकारणात आलो नाही. वास्तविक मी त्या नगरपालिकेत 21 वर्ष कर्मचारी म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर मी VRS घेतला होता आणि त्यानंतर जनतेने मला सपोर्ट केला आणि पुन्हा मी नगराध्यक्ष पदावर जाऊन बसलो. म्हणजे माझं पहिल्यापासून इंटेन्शन आहे मालवणचा विकास, म्हणजे मी कर्मचारी असताना पण तोच होता आणि त्यानंतर माझ्या लक असल्यामुळे मी त्या नगराध्यक्षाच्या खुर्चीवर बसलो आणि माझी स्वप्न पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करत होतो. कुठलंही स्वार्थी काम मी केलेलं नाही. मालवण नगर परिषदेमध्ये जी जी कामं आहेत ती तुम्ही कुठलीही कामं बघा, आजपर्यंत संपूर्ण मालवण शहरात 32 हायमास्ट टॉवर बसवले आहेत. रॉक गार्डनची जाऊन परिस्थिती बघा, तिकडे जवळपास 95 लाख रुपयाचा म्युझिकल फाउंटन आहे. म्युझिकल फाउंटन बसवल्यानंतर तुम्ही तिकडच्या व्यापाऱ्यांना किंवा विचारा की पर्यटकांचा ओघ त्या ठिकाणी किती झाला आहे ते. मग चांगलं एक सुसज्ज असं भाजी मार्केट पाहिजे म्हणून भाजी मार्केटची बिल्डिंग सुरू केली, अग्निशमन दलाची बिल्डिंग चालू केली. नगरपालिका जाऊन तुम्ही बघा, पूर्वीची नगरपालिका आणि आता कुठली नगरपालिका आहे ती. मल्टीपर्पज एक हॉल केला होता मामा वैरकरच्या वरती, ज्याची 300ची कॅपॅसिटी आणि AC असा हॉल होता. या सगळी जी कामं होती ती आमच्या काळात सुरू झालेली कामं आतापर्यंत 3 वर्षात पूर्ण झालेली नाही. आणि याबाबत वारंवार मी आमचे आमदार, खासदार यांच्या निदर्शन आणून दिलं, पण त्याच्यात म्हणावे तशी प्रगती झाली नाही. कुठलंही काम अद्यापपर्यंत झाले नाही. साधं तुम्हाला काम सांगतो, आमच्याकडे फोकांडा पिंपळ म्हणून जे भाग आहे मध्यवर्ती ठिकाणी एक फाउंटन बसवला होता, रंगीत कारंजा बसवला होता, ज्याचं काम फक्त मला वाटतं 1-2 दिवसाचं आहे, तो जवळपास 1.75 वर्ष बंद आहे. आदरणीय मोदी साहेब जेव्हा मालवणला यायचे होते तेव्हा त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने बोर्डिंग ग्राउंडवर जवळपास 8 लाख रुपयाचा हायमास्ट बसवला होता, तो डिसमेंटल करून ठेवला होता. डिसेंबर टू आता साहेब डिसेंबर यायला झाला, जवळपास 8 ते 9 महिने तो हायमास्ट आहे त्या स्थितीत खाली जमिनीवर पडलेला आहे.
आदरणीय दीपक भाईंनी स्वच्छ सर्वेक्षणाच्या साठी आम्हाला जवळपास 25 लाख रुपयाच्या कचऱ्यापासून खत निर्मितीच्या मशीन्स दिल्या होत्या. त्या साहेब मागील 2 ते 2.5 वर्ष बंद आहेत. आरोग्याची पूर्ण हेळसांड झालेली आहे. मच्छर फवारणी नाही, ब्लिचिंग पावडर पूर्वी मे महिन्यात जेव्हा पाण्याची पातळी खाली व्हायची त्यावेळी ब्लिचिंग पावडर टाकायची सार्वजनिक विहिरीमध्ये. कुठलीही योजना आमच्या नगरपालिकेत आम्ही गेल्यानंतर सुरू झाली नाही. त्याच्यावर म्हणावं तसं लक्ष, फक्त स्वच्छतेचे इव्हेंट करायचे एक दिवसाचे, याच्यामध्ये ते प्रशासक मशगूल होते. आणि आम्ही यासाठी वारंवार पाठपुरावा करून सुद्धा आमच्या या गोष्टींकडे लक्ष दिलं गेलं नाही. त्यामुळे 2 वर्ष आम्ही माझ्या वैयक्तिक माध्यमातून, मी पेपरच्या माध्यमातून ते लोकांच्या निदर्शन आणून देत होतो, त्या प्रशासकाच्या निदर्शन, पण त्याच्यात कुठलीही सुधारणा झाली नाही किंवा त्याला आमच्या कुठल्याही लोकप्रतिनिधीने महत्त्व दिलं नाही, आमदार खासदारांनी त्याच्याकडे म्हणावं तसं लक्ष दिलं नाही. त्याचा परिणाम मागच्या लोकसभेत आपल्याला दिसून आला. मालवण शहरातून जवळपास 1500 मतांचं मताधिक्य कमी मिळाले आणि आदरणीय राणेसाहेब त्या ठिकाणी निवडून आलेले होते. या सगळ्या गोष्टी म्हणजे आम्ही फक्त मालवणच्या विकासाच्यासाठी आग्रही होतो, पण आमची आग्रही भूमिका कोणीही मान्य केली नाही. त्यामुळे शेवटी आदरणीय शिंदे साहेबांबरोबर मी मागच्या युतीच्या काळात पण काम केलेलं होतं. त्यांचे वागण्याची पद्धत, त्यांची कार्याची पद्धत मी जवळून बघितलेली होती. त्याच्यामुळे असं एक व्यक्तिमत्व. आणि त्याच दरम्यान आदरणीय खासदार नारायण राणे साहेब हे पण विजयी झाले होते, जे कोकणाचे भाग्यविधाता, ज्यांनी आज संपूर्ण कोकणात नव्हते महाराष्ट्रात त्यांनी आपला दबदबा केलेला आहे त्यांच्या कार्यांनी, त्यांच्या कार्यपद्धतीमुळे. एक विजन असलेली व्यक्ती आहे. म्हणजे त्यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर मी त्यांना तिन्ही प्रकारातून बघितले आहे. म्हणजे मी एक प्रशासक म्हणून काम करताना बघितलं, पर्यटन व्यावसायिक म्हणून काम करताना बघितलं आणि राजकारणात बघितलेलं आहे. एक दोन उदाहरणं फक्त त्यांच्याबद्दल देतो, कारण तेवढं मोठं व्यक्तिमत्व आहे ते तुमच्या लक्षात येईल. की आदरणीय जयंत पाटील साहेबांनी पण बरेच वेळा किंवा बऱ्याच विरोधी पक्षांनी सांगितलं होतं की विरोधी पक्षनेता कसा असावा हे जर बघायचं असेल तर राणे साहेबांची कार्यपद्धती बघा, त्यांचा दबदबा काय होता विधान परिषद बघा, आणि त्याचा साक्षीदार मी आहे. आमचं मालवण नगर परिषदेचं ग्रामीण रुग्णालयात रूपांतर करायचं होतं, नगर परिषदेची दवाखाना ग्रामीण रुग्णालयात द्यायचा होता. त्या कामासाठी असेंब्ली क्वेश्चन झाला होता आणि ते घेऊन मी नगरपालिकेतर्फे कर्मचारी म्हणून आमचे मेडिकल ऑफिसर आणि सिव्हिल सर्जन कुलकर्णी साहेब आम्ही राणे साहेबांकडे गेलो होतो. बजेटवर संध्याकाळी त्यांचं स्पीच होतं. म्हणजे दबदबा सांगतो काय असतं हाऊसमधला. राणेसाहेब सकाळीच्या सत्रात त्या हाऊसमध्ये बोलून बाहेर गेले आणि ते आपले बजेटवर बोलण्यासाठी ते आपल्या केबिनमध्ये बसले होते. आम्ही अँटी चेंबरमध्ये बसलो होतो. राणे साहेबांनी बजेटवर बोलायचं म्हणून त्यांचे सगळे अधिकारी बसले होते. त्याच्यातच राणेसाहेब जेव्हा हाऊसमधून केबिनमध्ये आले तेव्हा लगेच तिकडे विरोधकांनी हल्लाबोल सुरू केला, गोंधळ घालायला सुरुवात केली. त्याही परिस्थितीत दादा त्या ठिकाणी उठले, दार उघडलं तर आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिसलो. आमची पण चौकशी केली, जाऊन येतो म्हणून सांगितलं आणि आम्ही स्क्रीनवर बघतो ते जेव्हा हाऊसमध्ये त्यांनी पाय ठेवला तर हाऊसमध्ये पिन ड्रॉप सायलेन्स होता.
म्हणजे आम्ही ते बघितलं प्रत्यक्ष, मी महेश कांदळगावकरने ते बघितलेलं आहे. त्याच्यामुळे कोणावर सांगण्याचा विश्वास नाही. कार्यपद्धतीबद्दल बघण्या म्हणजे प्रशासनात असताना सुद्धा दादांची बैठक असेल तर कोण असं घाबरून जायचं, कारण मागच्या वेळी विचारलेले प्रश्न ह्या वेळेला 100% विचारणार होतं. नावाने हाक मारण्याची त्यांची ती ताकद आहे. त्याच्यामुळे असं असामान्य नेतृत्व आपल्याला खासदारकीच्या रूपाने आपल्या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहे. या सगळ्या गोष्टी धरून एक मालवण शहराचा विकासाला आता 100% एक मूर्त स्वरूप येणार हे गृहीत धरून फक्त शहराच्या विकासासाठी मी या ठिकाणी पूर्ण कार्यरत झालेलो आहे. राणे साहेबांबरोबर बोलण्याचा एवढाच उद्देश होता की राणे साहेबांचे तंतोतंत गुण हे दोन्ही त्यांच्या मुलांमध्ये, म्हणजे आदरणीय नितेश साहेबचं काम तिकडे त्या ठिकाणी चालू आहे, ते मी तुम्हाला एकदम धाडसाने सांगत नाही, खात्रीपूर्वक सांगतो की ह्या इलेक्शन नंतर 1.5 महिन्यानंतर सिंधुदुर्गाला एक मोठं असं एक मंत्रिपद मिळणार जे नितेश राणे साहेबांच्या रूपाने असेल इकडे. आणि आमचे आदरणीय निलेश साहेब यांचा स्वभाव सुद्धा राणे साहेबांसारखा कामासाठी आक्रमक आहे, त्याच्यासाठी आक्रमक भूमिका घेतात. आणि मी सुद्धा एक प्रशासकीय काम केलेलं आहे, मला पण माहिती आहे की अशी मालवणीत म्हण आहे मऊ थंय खऊ, तसा विषय आहे. प्रशासनावर जर आपला वचक नसेल, मुळात आधी मुख्याधिकाऱ्यावर आपला वचक नसेल तर तुम्ही किती निधी आणा, मुख्याधिकाऱ्याची मानसिकता अजिबात नसते. कारण मी 21 वर्ष जॉब केलेला आहे, जवळपास 10-15 मुख्याधिकारी बघितलेले आहे, त्याच्यातले 2-3 मुख्याधिकारी असतील जे शहराच्या विकासात झटणारे होते. ह्या 3 वर्षातली परिस्थिती बघितलं तर माझ्या कारकिर्दीतले एवढे मुख्याधिकारी म्हणजे ज्यांना कोणाला नगरपालिकेच्या आमच्या विकास कामाची काही त्यांना नसलेले मुख्याधिकारी आपल्याला लाभलेले होते. आणि अशा वेळी एका कडक प्रशासकावर अंकुश आणण्याची एका लोकप्रतिनिधीची गरज होती. अशा वेळी निलेश राणे साहेब मागील 10 वर्ष त्यांच्याकडे कुठलाही त्यांच्याकडे कुठलं पद नसताना सुद्धा ते कार्यान्वित राहिलेले आहेत. आत्ताच कालच्या पेपरमध्ये त्यांची बातमी आली, त्यांचं विजन बघा, विजन असलेली व्यक्ती आहे. नुसते कार्पेट करणे, डांबरीकरण करणे, गटार बांधणे ही कामं लोकप्रतिनिधीची नाही. त्यांचं विजन बघा, मालवण कुडाळच्या स्वच्छतेच्या बाबतीत त्यांचं लक्ष होता. त्यांनी दिलंय की याच्यानंतर मी एक अशा प्रकारची स्वच्छतेची प्रक्रिया या ठिकाणी सादर करणार की ते महाराष्ट्रातून लोक बघायला येतील. व्हिजन असलेली व्यक्ती आहे. तरुण भारतमध्ये त्या दिवशी त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी आल्यात, म्हणजे कॅन्सरचं हॉस्पिटल उभा करणं, MPSC UPSC साठी प्रशिक्षण केंद्र उभी करणं, म्हणजे शैक्षणिक आरोग्यविषयक सगळी त्यांच्याकडे जी त्यांची कन्सेप्ट आहे, अशी लोकप्रतिनिधी आज आपल्याला ह्या कुडाळ मालवणला लाभलेला आहे. वास्तविक पाहता त्यांना ह्या काही गोष्टी करण्याची गरज नव्हती. त्यांची सगळे हॉटेल्स बिटेल्स म्हणजे त्यांचं म्हणजे कुठले करतील त्यांना ह्या लोकसेवा करण्याची तशी काही गरज नव्हती. एकदम सदन कुटुंबातील व्यक्ती आहे, पण त्यांनी तरी सुद्धा रस्त्यावरून लोकांच्या घराघरात जाऊन त्यांनी लोकांची सेवा करायची आहे म्हणून त्यांनी आमदारकीचं सीट त्यांनी निवडायचं ठरवलेलं आहे. 100% सांगतो, त्यांचा विजय निश्चित आहे. फक्त आमचे जे कार्यकर्ते आज त्यांच्यासाठी लढतायत ते त्यांचं मताधिक्य जास्तीत जास्त मिळावं, जेणेकरून त्यांचं एक वजन आमच्या राज्यसभेवर त्यांचं होईल. आणि राणे साहेबांचे दोन्हीही मुलगे हे त्यांच्यापेक्षा थोडे वरकस असे पावलावर पाऊल त्यांचे आहेत, त्याच्याबाबत कुठलीही शंका नाही. कारण व्हिजन नसलेली व्यक्ती आज ह्या मालवण कुडाळ नगरपालिकेला मिळत आहे, मालवण कुडाळ विधानसभेला मिळत आहे. वास्तविक पाहता आमचे सिंधुदुर्गवासीय खूप भाग्यवान आहेत, कारण देवगडला आदरणीय नितेश साहेब, मालवणला निलेश साहेब आणि सावंतवाडीला केसरकर साहेब, सगळ्या तिन्ही व्यक्ती ज्या आहेत त्यांच्याकडे मोठे विजन आहेत आणि त्यांच्यावरती सेंट्रलला आदरणीय राणेसाहेब आहे. म्हणजे सेंट्रल आणि राज्याचं कोऑर्डिनेशन एवढं चांगल्या प्रकारे होणार, मी खात्रीपूर्वक सांगतो पुढच्या 5 वर्षामध्ये सिंधुदुर्ग तुम्हाला पूर्णपणे बदललेला दिसेल. आणि माझा स्वार्थ आहे की मालवण शहर हे नक्कीच कुठल्या एका उच्च स्टेजवर गेलेलं असल्या मालवण शहरामध्ये त्यांनी काम पण एप्रिशिएट केलं, आपलं हे काम चालू आहे, त्यांनी अधिकाऱ्यांबद्दल पण त्यांच्या ज्या भावना ते बोलून दाखवलेल्या आहेत. म्हणून मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक मोठं विजन असलेली व्यक्ती, मगाशी काय सांगितलं तुम्हाला, रस्ते, गटारस ह्या सगळ्या गोष्टी रेग्युलर झाल्या. जे एक प्रशासकीय अधिकारी किंवा DPDCचा जो एक निधी मिळतो 2-3 कोटीचा, ते कामं ते होणारच. पण एक एक्स्ट्रॉर्डिनरी ज्यांच्याकडे विजन आहे ती व्यक्ती म्हणजे निलेश राणे साहेब आहेत. मग काही सांगितलं ना, कॅन्सरचं हॉस्पिटल उभारणं, MPSCचं युनिट उभारणं, ह्या अशा प्रकारच्या गोष्टी आहेत ते त्यांच्या डोक्यातून येतात. म्हणजे त्यांची त्यांची लेवल काय आहे विचार करण्याची तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि अशा प्रकारची लेवल करणारी व्यक्ती आज आपल्याला आमदारकी म्हणून लाभते, हे खरोखरच आमचं सगळ्यांचं भाग्य आहे. त्याच्यामुळे त्यांच्या पाठीमागे एक दिलाने लोकांना राहिलं पाहिजे. लोकांनी पक्ष न बघता एक व्हिजन असलेली व्यक्ती, आपल्या शहराचा विकास करणारी व्यक्ती आहे, त्याला निवडून द्यायला पाहिजे, अशी भावना लोकांनी ठेवली पाहिजे, असं माझं मत आहे.